मित्रांनो, आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणता बदल पाहायला मिळालेला आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सत्तावीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड, आवक आलेली आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे साठ रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लातूर, आवक आलेली आहे सहा हजार सहाशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहाशे सव्वीस रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आलेली आहे आठशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार रुपये.